एक मिनिट, एक मिनिट, सर्वांनी शांत बसा. Republican Party of India Athawale गटाचे अरुण अरुण भाऊ आठवले सांगलीचे जिल्हाध्यक्ष आलेले आहेत, ते त्यांचं मनोगत सांगणार आहेत. सर्वांनी शांत बसा.
सर्व मित्र बांधवांना नमस्कार करतो. आज सांगली जिल्ह्यामधील तसेच महाराष्ट्रामध्ये आमचे सहकारी तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली आज सर्वजण सांगली जिल्ह्यात स्टेशन चौकामध्ये मोठ्या प्रमाणात या रोजगाराच्या संदर्भात युवक युवती जमले, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आपल्या या लढ्याला मी जिल्हाध्यक्ष नात्यानं पाठिंबा देतो आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले साहेब यांच्यापर्यंत आपले या मागण्याचं स्वरूप मी कळवतो. तसेच तिथून पुढचा काळ बराच लागू देणार नाही आणि या पाठ आंदोलनासाठी हे पक्षाच्या वतीने तुम्हाला पूर्ण ताकद देईन एवढीच ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद आठवले साहेब. तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो, तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही.